नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर पी एम किसान लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. पी एम किसान Samman Nidhi लाभार्थी जे आहेत त्यांना आता त्या ठिकाणी विसावा हप्ता मिळण्याची शक्यता लवकरच आहे. तर त्यांनी त्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे पंत पंतप्रधान किसान Samman Nidhi Yojana या ठिकाणी एक्सवरती त्यांच्या अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आलेली आहे. तर ती पोस्ट कोणत्या कशी आहे आणि त्याच्यावरती काय तुम्हाला माहिती दिली आहे ती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एक्सवरतील ही पोस्ट आहे. तर प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेमध्ये त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित करणे, भारताची शेती समृद्ध करणे असे या ठिकाणी दिलेले आहे. तर पी एम किसानचा विसाव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आजच दिलेले आदेश पूर्ण करावे अशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला आद सूचना दिलेली आहे. तर या ठिकाणी सूचनेमध्ये तुम्हाला पुढील काय आदेश दिलेले आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजेच ई के वाय सी पूर्ण करा. जर तुमची पी एम किसानची ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर तुम्हाला विसावा हप्ता मिळणार नाही. त्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचे आहे, तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. त्यानंतर दुसरा आदेश आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केल्याची खात्री करा. जर तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमचा हप्ता मिळणार नाही. तर त्यासाठी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केल्याची खात्री करून घ्या. त्यानंतर बँक खाते तपशील सत्यापित करा. बँकेचा खाते तपशील या ठिकाणी सत्यापित करण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रलंबित जमिनीच्या नोंदीचे प्रश्न सोडवा. जर तुमच्याकडे प्रलंबित जमिनीच्या नोंदीचे या ठिकाणी प्रश्न असतील तर ते लवकरात लवकर सोडवून घ्या. त्यानंतर P M Kisan dot G O V dot in वरती लाभार्थी स्थिती तपासून पाहू शकता. त्यानंतर ओ टी पी आणि सूचनांसाठी मोबाईल नंबर अपडेट करा. जर तुमच्याकडे या, या ठिकाणी मोबाईल नंबर पी एम किसानसाठी दिलेला असेल आणि तो जर आता बंद असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी नवीन नंबर अपडेट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, पी एम किसानचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला खालील या ठिकाणी जे आदेश दिलेले आहेत ते या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करावे लागणार आहेत, तरच तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचा विसावा हप्ता हा लवकरच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.